नमस्कार, मी विकास मांढरे माझ्या अनुभवाचे बोल या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. या चॅनलच्या माध्यमातून परिचित अपरिचित व्यक्तींचा आपण जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आज आलो आहोत आपण शिक्रापूरमधील राऊतवाडी या ठिकाणी. या कुटुंबाचा संघर्ष खूप मोठा आहे. तसेच या कुटुंबाला एक सामाजिक बांधिलकी त्यांच्या घरातील सामाजिक कार्यकर्त्या बबुताई केवटे यांच्या रूपाने लाभलेले आहे. हां, नमस्कार आत्या.
हा, नमस्कार.
बोला.
माझं नाव विमल रघुनाथ म्हेत्रे आणि माझा जन्म 43 साली झाला. आज माझं वय मला 82 सुरू होतं.
82 सुरू झालेलं आहे, बरोबर.
हा. आणि आता ह्या 82 वर्षाच्या काळात सुरुवातीपासून जर सांगायचं म्हणलं तर आमच्याकडं सगळेजणी लहानपणी म्हणजे माझ्याबरोबरचे मुलं मुली 2 गाया 4 म्हशी सोडायच्या, म्हणजे शेळ्या, रानात जायचं.
हम्म, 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 हं, हम्म,
पण आमच्या आईला एकदा नाही म्हणजे चौथ्या पाचव्या वर्षीच रानात गुरु घेऊन जायला लावायचे.
हम्म,
मग आमच्या आईला शिकर तळेगावच्या लोकांनी सल्ला दिला, तुम्हाला एकुलती एक मुलगी आहे, तुम्ही असं जनावर वगैरे नका हे करू, शाळेत घाला. मग मला 51 साली शाळेत घातलं आणि 57 साली माझी 7वी झाली.
हम्म, हम्म,
आता 7वीत मी असताना म्हणजे 6वीत असतानाच मी सायकलवर शाळेत जायची.
हम्म.
त्या काळात मोठ्या मोठ्या लोकांच्या इथं सुद्धा सायकली नसायची.
हां हां, बरोबर आहे.
म्हणजे लोकांना इतकं कौतुक वाटायचं माझं, सायकलवर जाते सायकलवर जाते. तालुक्यात मी पहिलीच मुलगी सायकलवर शाळेत जाते.
शाळा कुठे होती तुमची?
आमची शाळा शिक्रापूर.
शिक्रापूरला.
हा, शिक्रापूरला होती. तर 7वीच्या वेळेस माझ्या मागचे 6वी, माझ्या पुढची 8वी आणि आमची 7वी, सगळ्यांनी नोकऱ्या केल्या, म्हणजे नोकरीला लागले.
हां हां.
आणि मला सुद्धा शिक्षक मध्ये.
हां, सातवी नंतर सगळे शिक्षक होत होते.
हा, आणि आता पण ती आमची आई जाऊन द्यायना, म्हणायची आपली एवढी मोठी शेती, तू एकुलती एक, तू गेल्यावर मग ही शेती कोण पाहायचं.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे मला नाही म्हणायची, पण तिला लोक सल्ला द्यायची की तुझी शेती कोण पाहिन मुलगी जर नोकरीला गेली.
हां हां. हम्म,
अहो, माझं 7वीत असतानाच लग्न केलं,
हम्म.
म्हणजे 57 साली 58 साली माझं लग्न झालं.
हां, लवकरच लग्न होते.
हा, लवकर झालं आणि मुलं पण लवकर झाली.
हम्म, हम्म, हम्म.
साधारणपणे 22 वर्षाच्या आतच कुटुंब नियोजन झालं, 4 मुलं झाली.
हा हा.
आता मुलं आमची म्हणजे तशी हुशार होती सगळी. आमची थोरली मुलगी आणि धाकटा मुलगा एकदम गरीब स्वभावाचे.
हम्म. हा, म्हणजे वसुंधरा.
हा, आणि थोरला मुलगा आणि धाकटी मुलगी थोडी दोड, मग त्यांच्यावर लक्ष ठेवायला लागायचं.
हम्म हम्म. थोरला मुलगा म्हणजे श्रीकांत ना?
भरत भरत.
भरत, हा.
हा हा, आणि मग अजूनही थोडं थोडं लक्ष ठेवावंच लागतं त्यांच्यावर.
आणि धाकटा श्रीकांत. <laughs> मग आता ते म्हणजे जबाबदारीची अजून संपलेली नाही.
तर मी लग्न झाल्यावर 7-8 वर्ष मी मुलं असतो जवळजवळ पुण्यालाच होते.
हम्म
माझ्या 4 जावा, 4 धीर, माझे पुतणे, इतकं माझं कौतुक करायचे खूप.
हम्म हम्म हम्म.
आमचं गाव वाळुंज.
वाळूंज. हा हा हम्म
हा, मी तिथं राहिले नाही, पुण्यात राहिले आमच्या दिरांच्या जवळ. तिथं नाही राहिले. त्यांचे मंडळी गाळे वगैरे, फुलाचा, संत्र्याचा, आणि एक संत्रा मोसंबीचा, आणखीन एक कांदा, बटाटे असे गाळे आहेत माझ्या पुतण्यांचे.
हम्म हम्म हम्म.
आणि पुतणे पण खूप छान आहेत सगळे. आणि मला तिकडं माझं नावच कोणाला माहिती नाही, मला सगळे नानी म्हणतात तिकडे.
<laughs> तिकडं
आता
तिकडून राऊतवाडीला यायचा प्रवास कसा?
राऊतवाडीला म्हणजे मी तिकडे राहिलेच नाही. ते 10 वर्ष तिथं राहिले ना मुलं वस्तूवर. मग आमचे मुलांचे वडील आणि मी इथं आले, इथं शेती करायला कोण नाही म्हणून.
हम्म. हा, शेती करायला.
तर असं त्या काळात म्हणजे लईच हे व्हायचं, वाटायचं आपण जावात वगैरे राहावं, पण ते नाही जमलं.
हा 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 हा.
आता
आईच्या ओढीने तुम्ही इकडे आले, राऊतवाडीकडे आले.
हा, नाही, आमच्या आईलाही भाऊ नव्हता, आई पण इथंच राहिली आणि मला भाऊ नाही म्हणून मी पण इकडेच आले.
हा हा.
आता आम्ही इथं राहत असताना आमच्या शेजारीच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा भरायची, शेजारी देऊळ, मग ते देवळातले आवाज, शाखेचे गाणी, अमुक तमुक प्रार्थना रोज कानावर पडायची.
संघ. हम्म हम्म. हम्म. हा हा, पद्य. हा, शाखेतले पद्य.
हा हा. आणि मी हा सुरुवातीला नाही गेले याच्यात रानात, नंतर जायला लागले. माझ्याकडं असे लोक यायची, आत्या मुस्क बनवून दे ना. कुणी म्हणायचं आत्या साडदोर बनव. साडदोर म्हणजे ते पाभरीला घालायचा असतो.
हा हा हा.
आणि मी मग बाजा विणायची, मला जे येत नाही असं काहीच नव्हतं. फेटा बांधायची, म्हणजे कोणाला पण फेटा बांधायचा, धोतर नेसवायचं, विणकाम करायची.
अरे बापरे. हा हा.
आणि आमच्या गावात कोणाला काटा मोडला त्याने माझ्याकडे यायचं. कोणाची काही तक्रार असली, सुनाची म्हणा किंवा बायकोची म्हणा, मला विचारायला यायचे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मी त्या काळात जरा थोडी फेमस असल्यासारखे.
प्रसिद्धीत आला होता तुम्ही लवकरच.
हा. आणि कोणाला काटा मोडला, बँड झालं, काही झालं, माझ्याकडे अजून सुद्धा सुया, एक लाचकॅन आणि 2 ब्लेड असतात आत्ता सुद्धा.
हम्म. हम्म, हम्म.
कुठे गेले काही अडचण आली तर त्याचा वापर करायचा.
अजून.
आजोबा आले होते, त्यांनी मला पंचांग शिकवलं.
हम्म.
पंचांग शिकवल्यावर कोणाची वस्तू हरवली, कोणाचं जनावर चुकलं, कोण गावाला निघून गेला, तो आला नाही, अशा, आणि कोणाचं लग्न ठरत नाही, अशा मग बायका माझ्याकडे यायच्या आणि त्यांच्या त्या वस्तू सापडायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
मी ते गणित करून सांगितल्यावर सापडायच्या पण.
हा, हा.
आणि कोणाला मुलगा होईल का मुलगी होईल हे पण सांगायचे.
<laughs> तिथपर्यंत पार.
आता हा, आता आमच्या जवळच्या नात्यातले म्हणजे करपे घराणं एक नेवशे आणि एक माझी मानलेली बहीण गोबाई राधोजी राऊत यांनी आम्हाला इतका जीव लावला.
हम्म. हम्म, हम्म.
जीव म्हणजे आम्ही चारही घर एकच आहोत असं वागलो.
हम्म. असा भास होता लोकांना पण तेच जाणवायचं.
हा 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 हा. तर त्यांचं आता मोठं कुटुंब वाढलं, सगळ्यांचेच वाढल्यात म्हणजे अशी.
हो हो.
आता आमचा श्रीकांत शाळेत जात होता. आता शाळेत जात होता तर त्यावेळेस काय आहे, कुत्री कुणी पाळीत नव्हतं.
हम्म.
मग कुत्री काय करायची, 9 वाजायच्या टायमाला लोक जेवायला बसायचे रानात जाण्यासाठी, की आलं कुत्रं की एक तुकडा टाकायचा, दुसरं आलं तुकडा टाकायचा, जेवता जेवताच टाकायचा.
हम्म. हा, हा.
एक दिवस त्याने काय केलं, मी भाकरी करीत होते, एक भाकरी उचलली आणि बाहेर नेऊन कुत्र्याला टाकली. मी म्हणलं का रे, अख्खी भाकरी कशी काय टाकली? त्यात ते कुत्रं आहे ना लंगडे आणि त्याला सगळ्यांच्या दारात फिरता नाही यायचं
<laughs>
म्हणून टाकली. म्हणजे मुलांची सवय.
म्हणजे त्याला मुलं.
आमचा भरत सुद्धा आता दिवसभर लाईट नसली, तो शेतीतच होता.
हम्म.
त्याला वडील म्हणले होते तू शिक, पण तो काय शिकला नाही. दिवसभर लाईट गेली, रात्री लाईट आली की तो पाणी धरायला जायचा, रात्रभर पाणी धरायचं त्याने.
हम्म.
आणि सकाळी दिवस उगवायच्या आधी, मी आल्यानंतर दिवस उगवायचा, मी एक दुधाचा तांब्या घेऊन त्या जिथं असेल तिथं तो तांब्या देऊन यायचा.
हम्म.
तो संघाच्या शाखेत जायचा. मग त्याचं तृतीय वर्ष झालं शाखेचं.
हम्म.
पहिलं पुण्यात झालं, मुंबईला, नागपूरला.
हम्म.
म्हणजे तसा शाखेच्या बाबतीत तो हे, आणि अजून सुद्धा ते कामं करतो.
हा, आहे. आता शेतीमुळे जास्त, हा, शेतीमुळे आता लांब जाता येत नसेल पण
कोणत्या बैठकीला जा, अमक्याला जा, तमक्याला जा. हा, आणि श्रीकांत आता काय कॉलेज झालं आणि तो ह्याच्यात लागला, बँकेत लागला.
बँकेमध्ये.
मग आमची ही लहान मुलं, भरतची 2, त्याची 2, ही चारही मुलं त्याच्याकडे होती.
हम्म.
तर त्यांचे लग्न होत तर ती त्यांच्याकडेच होती.
श्रीकांतकडे.
हा, भरत मुलाचं लग्न झालं ना, तो 2 वर्ष त्याची बायको ते श्रीकांताची इथंच होती.
हम्म. अरे वा.
आणि नंतर मग ते आमच्या नातवाला, त्याचं हॉटेल आहे, त्याला त्रास व्हायचा जरा, रात्री उशिरा हॉटेल बंद व्हायचं ना, मग घरी जायचा त्रास व्हायचा, तिथं जेवायचं.
हम्म. हम्म,
मग जुन्या फ्लॅटमध्ये त्यांना आता तिकडं ठेवले.
हम्म. शिफ्ट केलं.
हा,
हं. आठवण सांगा.
22 वर्षापूर्वी ग्रामपंचायतीचे सदस्य होते. आणि आता काय तुम्ही सांगितलं,
बापूसाहेब जकाते सरपंच.
हा, बापूसाहेब होते ना जकाते, ते आमच्या वेळेस सरपंच होते. आबा करंजे ते पण होते. असे बरेच जण होते. मला त्यांची आता नावं पण आठवत नाही.
राऊतवाडीतले कोण कोण होते सदस्य ते तर सांगा.
राऊतवाडीचे मी एकटीच होते आणि एक कचरू राऊत, आम्ही दोघ जणी होतो.
आणि वाबळेवाडीतले एक असं कचरू राऊत. हा हा, माहित होतं ते.
हा, आणि हे बाबूराव दौंडकर त्यावेळेस तालुक्याचं काम करायचे.
हम्म.
तर आमची वाडी झटूनच त्यांच्या प्रचाराला मी पण जायची, कुठं मोर्चा काढला मी पण जायची.
हा. आमदार होते त्यावेळेस. हम्म. हम्म. हम्म.
असं म्हणजे त्या काळात असं हे व्हायचं.
तुमच्या आई बरोबर कुठं तुम्ही मोर्चात वगैरे गेलेलो काय आठवण?
अहो, आमची आई तर तुम्हाला काय सांगू, फार दिल्लीपर्यंत मोर्चाला गेली.
हम्म, हम्म.
दिल्ली, इकडं नाशिक, असे 7-8-10 ठिकाणी. आणि तिचा सगळा म्हणजे इथं त्या काळात खेडेगावात कुणी हे नसं करीत जास्त, पण तिची ओळखी झाल्या होत्या दिल्लीला गेल्यावर.
हम्म.
मग अण्णा जोशी, शांताबाई लिमये यांच्यात ती जास्त मिसळायची.
अण्णा जोशी. हम्म.
म्हणजे खासदार आणि आमदार ह्या सगळ्यांच्या ओळखी तिच्या.
आमदार.
आणि तिथं तिला मग बोलवूनच घ्यायची तिकडून.
हम्म. हम्म.
पत्र त्या काळात पत्र पाठवायचे, फोन नव्हते एवढे.
हम्म. होतं, हा. फोन नव्हते. <laughs>
आणि मग ती गेल्यावर कधी कधी तिला भाषण करायला लावायचे. ती आपली साध्या पद्धतीत, पण लय आवडायचं त्यांना ते भाषण वगैरे.
हा, हा. गावरान ढंगात बोलत असत.
हा, तिला मग तिथल्या लोकांनी ऋषितुल्य पुरस्कार दिला. आणखीन कर्मयोगिनी तो पुरस्कार दिला, आदर्श महिला पुरस्कार दिला शेतकऱ्याची म्हणून असं.
शेतकरी. हा.
आणि वडील आमचे कारपेंटर होते.
हम्म.
ते इतकं भारी फर्निचर बनवायचे, तर तुम्हाला दाखवलं मी नंतर दाखवेन ते उघडून, की त्याच्यात खिळा असला म्हणजे जे बनवले कपाट वगैरे काही खिळा वगैरे असा त्या काळात दिसत नव्हता.
हम्म. हम्म. हा, एवढं सुपिरियर काम.
हा, आणि आपल्या शिक्रापूरचं राम मंदिर आहे ना, ते त्यांच्या हातचं आहे.
हा हा. जुनं राम मंदिर.
हा,
हा, आलं लक्षात.
आणि
आम्ही पाहिलं, आता आता बदललंय ते, पण जुनं माहिती आहे.
हा, आमचं हे देऊळ आहे ना, इथलं 7-8 खांब आहेत असे, त्याला आडवाट आहेत वगैरे वर हे ते एका दिवसात आडव तयार केलं होतं.
हा. बरं.
एका दिवसात सगळं सांगडाच असा बसवला होता. पण त्याच्यासाठी 2 मजूर महिनाभर काम करीत होते आणि त्याच्यावर खुणा केल्या होत्या, नुसते साचे बसवून दिले.
म्हणजे इतके खूप भारी होते ते. तर आम्ही 4 पोरं, आम्ही 4 जण, आमची एक आजी आणि एखादा गडी कामाला असायचा.
हम्म.
11 जणांचा स्वयंपाक करून मी 10ला 10 कमी असताना बाया घेऊन रानात जात होते. आणि सकाळ संध्याकाळ पाहुणे म्हणजे संघाचे आले, पुन्हा आमचे कोणी नातेवाईक आले, पनेरीचं गिऱ्हाईक आलं, त्यांचा सुद्धा स्वयंपाक करायची.
हा हा. पनीर खूप होती ना?
हा होती, त्या काळात होती. तर आमच्या पुतण्यांना माझं इतकं नवल वाटायचं, नानी किती काम करते.
<laughs>
आणि इथल्या बाया पण म्हणायचे, तुझं उरकत कसं काय
उरकत मला इच्छाशक्ती पाहिजे म्हणा उरकायला.
आता. आणि मग उन्हाळ्यात अशी काही कामं नसली की ती आमची मावस बहीणच मानते मी तिला, आता मी सांगितलं ना गौबाई, तिच्या घरी जाऊन मी तिची एक गोदडी शिवायची, माझी एक शिवायची, हिची एक शिवायची.
हम्म. हम्म.
त्या वयस्कर बायका आणि मी जरा तरुण होते.
हम्म. हा, हा.
त्या काय करायच्या, 2 सोया घ्यायच्या आणि 2 सोयांनी चौघींनी असा वेढा घालीत ते शिवत शिवत जायचे. त्यांनी 2 सोया घ्यायच्या, पण मी 4 सोया घ्यायची आणि ते बोटाला सुई टोचायची इथं म्हणून त्या 2च घ्यायच्या.
<laughs>
पण मी एक अक्कल चालवली आणि इथं थोडासा पत्रा बांधला, असं दाबीत चालायची सुई मस्तपैकी त्यांच्यापेक्षा पुढं पळायची मी.
फास्ट मध्ये काम व्हायचं.
हा, असे आता आमचं एक पुतण्यांचं मी तुम्हाला सांगितलं ना, अजून पण माझे पुतणे माझा लई मान ठेवतात.
हम्म.
आमची मुलं पण, सुना पण, सगळे असे मस्त मान ठेवतात. मी आता मध्ये आमची थोरली मुलगी आहे ना, ती पेटी वाजून भजन म्हणते.
हम्म. हम्म.
मी सांगितलं का आधी? नाही ना.
नाही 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 सांगितलं.
पेटी वाजून असं सुंदर भजन म्हणते. एक भजन माझ्याकडे तिचं टेप केलेलं आहे, मी दाखवीन नंतर.
हा हा.
आणि श्रीकांत तर काय तिकडेच होता. धाकटी मुलगी पण तशी ती थोडी दोडा असली तरी इतकी मायाळू गुणवान चांगली आहे, म्हणजे स्वभावाने.
धाकटी मुलगी म्हणजे मंगलताई ना?
मंगलताई, हा चांगली आहे स्वभावाने.
हा.
अशी ही आमची घरची परिस्थिती.
हम्म. आता आईबरोबरच सामाजिक कार्य करताना तुमच्या हातून काय सामाजिक काम घडले का?
माझ्याकडे काय नाही, मी म्हणजे आई म्हणजे थोडी मी रानात जायला लागल्यावर ती मोकळी असायची ना, मग ती इकडे तिकडे जायची अशी.
हम्म.
मी आपलं फक्त बाबूराव दौंडकरचा प्रचार करणं, अमुक तमुक असं थोडं, जास्त नाही.
हम्म. हम्म.
प्रचार म्हणा, मोर्चे म्हणा, संघाच्या काही पुढं कार्यक्रम असला त्याला जायचं.
हम्म.
एकदा ते हे आले होते अटल बिहारी, असं यांच्या कार्यक्रमाला वगैरे जायची.
हा हा.
मला काही जास्त भाग घेता आला नाही.
हा हा. आता आई पुढं असल्यामुळे तुम्ही जरा बॅकफुटलाच राहत असेल.
हा हा, मग तिलाच जास्त वाव मिळाला, मला नाही.
तिला जास्त.
देऊळ जवळ होतं ना, भजनाला जायची.
हम्म.
भजनाला गेल्यावर मला सुरुवातीला काही कळत नव्हतं त्यातलं, पण ऐकून ऐकून
हम्म.
हा अभंग आहे, हा कसा आहे, ह्याच्यातला सारांश काय आहे ते लक्षात घेतलं की तो माझा पाठ व्हायचा.
हं. हं.
असे माझे 200 गवळणी अभंग पाठ आहेत आत्ता.
बाप, किती वर्षाच्या काळात आहे?
हा,
10-20 वर्षाच का
हे साधारणपणे आमच्या मुलांचे लग्न झाल्याच्या नंतर जायची अशी, कारण घर जवळच होतं.
झाल्यानंतर? हा. हम्म.
त्याच्यानंतर इथून पण जायची. आता माझं
म्हणजे थोडक्यात प्रपंच सुरळीत झाल्यानंतर तुम्ही भक्ती मार्गाला लागले.
हा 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 नाही बघ,
<laughs> आणि आता श्रीकांतच्या मुलाविषयी दोन शब्द बोला.
आता आमचं तसे मला आहे ना 4 नाती, 4 नाती आणि 6 नातू आहेत.
हम्म. हम्म.
हे सगळे म्हणजे थोरल्या मुलीचा मुलगा थोरला डॉक्टर आहे, त्याची बायको डॉक्टर आहे.
हम्म.
तिचा धाकटा मुलगा हे इंजिनियर आहे, त्याची बायको इंजिनियर आहे. मुलगी पण इंजिनियर झाली, तिला पण इंजिनियर नवरा मिळाला, म्हणजे एकदम व्यवस्थित आहे तिचं.
व्यवस्थित झालं.
तसंच धाकटीचं सुद्धा दोन्ही मुली इंजिनियर, मुलगा इंजिनियर, सुनी इंजिनियर, तिचं पण व्यवस्थित आहे.
हम्म.
आणि आमचं सुद्धा, आमचं म्हणजे श्रीकांतचा मुलगा कमिशनर झाला आता.
हम्म. Assistant commissioner.
हा, हे होता ना तहसीलदार होता ना, आता कमिशनर झालाय.
हम्म.
आणि त्याच्या थोरला तो इंजिनियर आहे, त्याची बायको इंजिनियर आहे, ती घरूनच असं काम वगैरे करते.
हम्म. हम्म.
आमची सून पण लय चांगली आहे, म्हणजे स्वभावाने सांभाळून घेणं सगळ्यांना हे करणं, त्याच्यामुळेच मग आमची 4 मुलं एकत्र राहिली.
हम्म. तुम्हाला सगळ्यांना सांभाळ म्हणजे
ती एकमेकाला खूप जीव लावतात.
हम्म. हम्म. मुळात श्रीकांत आणि भरत ह्या दोघांचंच एकत्र राहण्याचा काळ चांगला गेला, त्यामुळे बाकीच्यांना ते वेगळं होण्याचा प्रश्नच आला नाही.
हा हा. आणि आमचा भरतचा मुलगा आहे, त्याचा हॉटेल आहे, तो हॉटेलचं सगळं पाहतो.
हम्म.
आणि त्याची मुलगी इंजिनियर आहे, ती पिंपळे गुरवला दिली. तिचा नवरा इंजिनियरच आहे, त्यांचं एक मेडिकलचं दुकान आहे, सगळी सुव्यवस्था आहे घरी, सगळं चांगलं आहे.
हम्म. हम्म.
तिचं चिंचा जर पाडायच्या असल्या तर त्या काळी अशी फाशी पारदी वगैरे सुरुवातीला मिळत नव्हती. मग रानातून आलं भाकरी करायच्या, कालवण करायचं आणि जेवायचं नाही. कंदील घ्यायचा, लाईट नव्हती. आणि वाबळेवाडीला गडी पाहायला जायचं रात्रीच्या 8 वाजता एकटी, आणि शिवाय सायकल नाही काय नाही, रात्रीचं जायचं सायकल घेऊन.
काय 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 नाही, पाय होत आणि अंधारच सगळा.
हा, आणि मग तिथं गाठी घेऊन त्यांना कोण येतंय का काय अशी पाहायची. आणि रात्रीच्या 9:30 आल्यावर मग जेवायची.
चला बरं आत्या, आता याच्यानंतर आपण एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम करू आणि या कार्यक्रमाची सांगता करू.
हा हा हा. गोकुळी जन्मला दुष्टा चळकाप सुटला, चळकाप सुटला दुष्टा चळकाप सुटला. होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, होता कृष्णाचा अवतार, आनंद करती घरोघर. मुखी नाम त्याचे गाती, मुखी नाम त्याचे गाती, प्रेमे आनंदे नाचती, प्रेमे आनंदे नाचती. तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष, तुका म्हणे हरती दोष, आनंदे करिता घोष, आनंदे करिता घोष, आनंदे करिता घोष.